दुडूदुडू पायानी ती पटापटा त्यांच्या पायापासून त्यांच्या पोटापर्यंत येऊन त्यांच्या छातीवर येऊन बसली. पप्पा पप्पा माझे पप्पा अशी ती घोगऱ्या आवाजात बोलायला लागली. फ्लॅटवर राहणाऱ्या दोन मुलांमध्ये तो जरा एक एल्डर होता. त्याने दोन पोरांकडे पाहिलं आणि रागातच म्हटले, अबे तुम्ही मॅट आहे का बे? तुम्हाला समजत नाही का? तो पहिल्यांदा आला त्याला खाली खाली झोपवलं तुम्ही. नमस्कार मित्रांनो, गोष्टीवालेच्या एका नवीन भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी आपल्याला जी गोष्ट सांगणार आहे ती एक सत्य घटना आहे जी माझ्या एका नातेवाईकासोबत घडलेली आहे. जवळपास 2001मध्ये माझे एक नातेवाईक विकासदादा पुण्यामध्ये राहायला आले होते. नुकतंच त्यांचं शिक्षण पूर्ण झालं होतं, त्यामुळे त्यांना नोकरीच्या शोधात पुण्यामध्ये यायचंच होतं. इथे त्यांचे काही मित्र फ्लॅट करून राहत होते. ते सकाळी सकाळी पुण्याच्या रेल्वे स्टेशनला उतरले आणि मग तिथून त्यांना एक 45 मिनिटात विमाननगराला पोहोचायचे होते. बसमध्ये जात असताना पुण्यामध्ये झालेला विकास, तिथल्या इमारती, वेगवेगळ्या प्रकारचे रस्ते हे सगळं बघून त्यांना फार मजा येत होती. थोड्या वेळानंतर ते विमाननगरच्या स्टॉपला पोहोचले. तिथे गेल्यानंतर त्यांचाच एक मित्र त्यांची वाटच बघत होता. गाडीवर बसून त्यांना सरळ त्यांनी त्यांच्या रूमवर नेले. मित्रांनी केलेली ही रूम तशी प्रशस्त म्हणता येणार नाही, पण 3 लोकांसाठी फार इनफ होते. या रूममध्ये हे तिघंजण मित्र राहत होते. मित्र आल्यामुळे सगळेजण फार खुश होते. सगळ्यांनी दिवसभर गप्पा केल्या, रात्रीच्या वेळेला छान नॉनव्हेजचा पार्टी केली आणि मग सगळ्यांचा झोपायचा प्लॅन झाला. यावेळी विकासदादांना त्याच्या मित्रांनी म्हटले की अरे विकास, तू खाली झोपू नकोस, पलंगावर झोप. विकासदादा गावात राहणार, त्यामुळे त्याला असं पलंगावर वगैरे लवकर झोप येत नव्हती आणि नवीन शहरात आल्यामुळे त्याला असं वाटत होतं की जरा आपण जमिनीवर झोपूनच आराम करावा. विकासदादा म्हणाला, अरे मला पलंगावर झोप येत नाही दादा, मला खाली झोपू द्या ना. यावर त्यांचा मित्र म्हणाला, अरे माझी गोष्ट ऐक राजा, तू इथं असा झोपशील तर काहीतरी तुला फालतू वादगीत होऊन जाईन, खाली नको झोपू, वर झोप. यावर विकासदादा म्हणाले, अरे नाही ना राजू, मला तिथं झोपू द्या, मला चांगली झोप लागते खाली. मित्राने त्यांच्यासमोर हात टेकले आणि मग सगळेजण झोपी गेले. साधारण 2 वाजता अचानक विकासदादाला अस्वस्थ वाटायला लागले आणि त्यांना जाग आली. त्यांनी डोळे उघडले आणि आजूबाजूला बघायला लागले.
त्यांच्या मित्राच्या पलंगाच्या तिथे त्यांना काहीतरी दिसले. त्यांनी डोळे किलकिले करून जरा त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना समोर जे दिसलं ते बघून त्यांची घाबरगुंडी उडाली. त्यांच्यासमोर त्यांच्या मित्राच्या पलंगाच्या पायाला धरून एक 2-3 वर्षाची मुलगी उभी होती आणि ती एकटक विकासदादाकडे बघत होती. त्याच्याकडे बघून विकासदादाला काही सुचत नव्हते. त्यांनी उठून कोणाला तरी आवाज द्यावा यासाठी तोंड उघडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं पूर्ण शरीर जणू पॅरालाइज झालेलं होतं. त्यांना त्यांचे हात हलवता येत नव्हते, पाय हलवता येत नव्हते. ओरडायचं होतं पण ओरडता येत नव्हते. त्यांचं लक्ष सतत त्या मुलीकडे होतं. हळूहळू बघताना ती मुलगी त्यांच्याकडे चालत यायला लागली. दुडूदुडू पायानी ती पटापटा त्यांच्या पायापासून त्यांच्या पोटापर्यंत येऊन त्यांच्या छातीवर येऊन बसली. पप्पा पप्पा माझे पप्पा अशी ती घोगऱ्या आवाजात बोलायला लागली. विकास दादाला हा सगळा प्रकार खूप भयानक वाटत होता आणि काहीच करता येत नसल्यामुळे त्यांच्या भीतीचा स्तर खूप वाढत चाललेला होता. त्या मुलीने विकासदादाच्या छातीवर हात ठेवले. पप्पा माझ्यासोबत खेळा ना, पप्पा माझ्यासोबत खेळा ना असं म्हणायला लागले. विकासदादा पूर्णपणे घाबरलेला होता आणि काही बोलता येत नसल्यामुळे आणि काहीच करता येत नसल्यामुळे भीतीने त्याला पूर्णपणे ग्रासलेले होते. हळूहळू करत त्याची शुद्ध हरपली आणि तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशी त्याच्या मित्रांनी त्यांना उठवायचा प्रयत्न केला. काही झालं तरी विकासदादा उठत नव्हता आणि त्याच्या अंगात खूप जास्त ताप भरलेला होता. सगळ्या मित्रांना काळजी वाटली. त्यांनी पटकन त्यांना उचलले आणि दवाखान्यात नेले. दवाखान्यात त्यांना 2 सलाईन देण्यात आल्या आणि काही इंजेक्शनं देण्यात आली. हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी विकासदादाला जाग आली. विकासदादा उठून बघतो तर काय, त्यासमोर त्याचे सगळे मित्र एकदम चिंताक्रांत बसलेले होते. विकासदादांनी उठून हा सगळा प्रकार त्या सगळ्यांना सांगितला. अरे काल यार ती पोरगी बसलेली होती त्या झाडावरती तिथे, अरे या रूममध्ये भूत आहे का बे, असं विकासदादा विचारायला लागले. यावेळेस त्या रूमवर राहणारा एक जुना आसामी होता जो त्यांच्यासोबत आला होता. फ्लॅटवर राहणाऱ्या 2 मुलांमध्ये तो जरा एक एल्डर होता. त्याने 2 पोरांकडे पाहिले आणि रागातच म्हटले, अबे तुम्ही मॅट आहे का बे, तुम्हाला समजत नाही का? तो पहिल्यांदा आला त्याला खाली खाली झोपवलं तुम्ही, इथे येते त्याला सारेले दिसते, तुम्हाला ऐकला नाही का? आणि मग पलटून विकासदादाकडे बघत तो म्हणाला, अबे ते पोरगी जी आहे ना ते सारेले दिसते इथं, जो कोणी पहिला येते आणि खाली झोपते त्याला ते दिसतेच दिसते.
विकासदादाला ऐकून जरा चमत्कारिक वाटलं, म्हणजे इथे भूतं आहेत तरी तुम्ही राहताय? विकासदादा म्हणाला, म्हणजे? अरे ते पोरगी होती म्हणून भेलो होतो राजू. त्यावर तो मित्र म्हणाला, अबे ते पोरगी इथंच राहते. आता जिथं आपली बिल्डिंग आहे ना तिथं पहिले एक दवाखाना होता. तिथं एका टाईमले एक बाई आलती स्वतःच्या पोरीला घेऊन. ते बाई बिचारी, तिला ट्युबरक्युलोसिस झालेला, ते मेली. ते मेल्यानंतर त्या पोरगीचा सांभाळ इच्छच लोकं करत होते. आता तेव्हा कोणत्या मानवाधिकार संस्थेने त्या पोरीला नेलं नाही, त्याच्यामुळे ती पोरगी तिथंच राहिली. बरं, आता त्या पोरीला कोणतरी सांगून ठेवलं होतं का एक दिवस ते पप्पा येऊन तुला घेऊन जातील. त्यामुळे ते जेवढे काही नातेवाईक होते त्याला जाऊन म्हणत होते की हे माय पप्पा आणि हे माय पप्पा. आणि मग एक दिवस असं झालं का ते एका पेशंटच्या पलंगावर चढून राहिली. तेव्हा तिच्या एका नर्सनं तिला सांगितलं का बाई पलंगावरच्याला कोणाला काहीच नाही करायचं, जे खालचे लोक आहेत त्याच्याशीच बोलायचं, कारण की पलंगावर नेहमी पेशंट्स असायचे ज्यांचं इन्फेक्शन कदाचित तिला होऊ शकलं असतं. पण त्या दवाखान्यामध्ये एक साथ पसरली आणि त्या साथीमध्ये बरेच लोक मारले गेले. त्यात नेमकी ती मुलगी देखील गेली. ती मुलगी गेल्यानंतर तिच्या सगळ्या डॉक्टर लोकांनी हाय खाऊन घेतली आणि मग त्याच्यानंतर एक एक डॉक्टर सोडत चालला गेला. आता डॉक्टरच नाही, त्याच्यामुळे दवाखाना बंद पडला. दवाखाना बंद झाल्यामुळे मग तिच्या मालकानं ते बिल्डिंग विकली आणि मग तिथं तो दवाखाना पाडून आपलं हे बिल्डिंग तयार केली. त्याच्यामुळे आता ते दवाखाना तर नाही आहे, पण ते पोरगी साऱ्यालेच दिसते. <laughs> विकास दादाला हा सगळा प्रकार फार चमत्कारिक वाटला होता. पुण्यामध्ये आल्या आल्याच त्याला खूप चांगला अनुभव मिळाला होता. आणि एक दिवस असंच आम्ही बॉनफायर तिथे बोलत असताना त्याने आम्हाला ही गोष्ट सांगितली होती. मित्रांनो, ही एक छोटीशी गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. गोष्ट आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला गोष्टींद्वारे.